मोठ्या संख्येनं या हिंदुस्थानातील माता भगिनी, बांधव, युवक वर्ग आणि सिल्लोड सोयगाव येथील हिंदुस्थानावर प्रेम करणारी सर्व जनता या ठिकाणी या निषेध मोर्चात सहभागी झाले, त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी एवढ्या उन्हामध्ये या मोर्चाला ज्यांनी सहकार्य केलं असे आपले पोलीस बांधव, पत्रकार मित्रांना सुद्धा आवाहन करतो की ही जनता समोरच्या व्यक्तीला दाखवून द्या. आणि त्यांना माझं आव्हान आहे, राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों, आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं, मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? या ठिकाणी या व्यासपीठावरून मी त्यांना आवाहन करतो, अरे तुम्ही राजकारण करायचं तर विकासाचं करा, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नका, तरुणांचे डोकं करू नका. या ठिकाणी या सिल्लोड सोयगावचा विकास ज्या प्रमाणामध्ये मागच्या 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये झालेला आहे त्या तुलनेत तुम्ही तिकडे बघा, बाप खासदार, बाप केंद्रात मंत्री, मुलगा राज्यसभेचा विधानसभेचा सदस्य, दोन दोन बाप लेक सत्य वर्धन जाफराबादचा विकास करू शकले नाही. परंतु इकडं या लोकसभा, या विधानसभा मतदारसंघाला एक कर्तृत्ववान नेतृत्व लाभलेलं आहे. त्यांचा विकास हा यांना बंद पडायचा त्यांच्या डोळ्यात सहन होत नाहीये. एक काजवा होता, चमकत चालला होता, त्याच्या पाठीमागं काळा साप लागला, वारंवार त्याचा पाठलाग करू लागला. काजवा थांबला, म्हणे भाऊ मी तुझं काय केलं? मी तुझ्या आकड्यात नाही, तुला त्रास दिला नाही, मी माझं माझं चमकायचं काम करतोय. विकासाचा काजवा होता तो. हा म्हणे मला तुझं चमकणं सहन होत नाही, मी तुला गिळल्याशिवाय राहणार नाही. हा आपला विकास जो काजवारूपी चालू आहे सिल्लोडचा, त्याला गिळण्याचं काम कुठंतरी हे पिलावळं करताय. आणि तुम्हाला खरं सांगू का, हे राजकारण फक्त मुलाला जिवंत ठेवण्यासाठी चालू आहे. अरे जर तुम्हाला हे पाकिस्तान वाटतंय तर ते तुमचे जे 12.25 आमदार आहे ना, त्यांना तिकडे भोकरदन उभं करायचं, इथं उभं करायचं नाही. तुमच्या पोराला थांबवा आणि त्या 12.25ला तिकडे भोकरदनमध्ये घेऊन जायचं. लाजा वाटल्या पाहिजे. अरे विधायक कामं एक सुद्धा केलेली नाही या मतदारसंघामध्ये. या भारतामध्ये एक इतिहास आहे, या महाराष्ट्राला इतिहास आहे. सगळ्यात पहिल्यांदा अल्पसंख्याक समुदायाचा माणूस कृषी मंत्री झाला, विधायक कामं केली, 1 रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा देण्याचं काम केलं. असं विधायक काम सांगा एखादं. अरे 6,000 रुपये मुख्यमंत्री सन्मान निधी शेतकऱ्याला केंद्र सरकारच्या धर्तीवर देण्याचं काम केलं, असं विधायक काम सांगा. 2 लाख रुपये विमा कंपनी शेतकऱ्याला अपघाताला देत होती. या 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 मतदारचं नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीनं त्यामध्ये अनुदान ते बदल करून, कंपन्या कट करून सानुग्रह अनुदान करण्याचं काम केलं. थेट शेतकऱ्याला आता ती मदत मिळते.